नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आईंना इकडे रात्री झोप लागत नाहीये म्हणून त्या उठून बसल्यात. त्यांना सारखं मकरंद जे काही बोलला होता ते बोलणं आठवतंय आणि त्यामुळे त्यांचं जरासं असं मन म्हणजे झोप लागत नाहीये. मी तुम्हाला म्हटलं होतं का जन्माला घाला म्हणून, तुमच्याच तर विचार करतोय मी आई, असं बोलत होता. आणि इकडे सीमा काय विचार करते बघूया आपण प्रेक्षकांनो. सीमाला पण झोप लागत नाही वेगळ्या कारणासाठी, आईंना झोप लागत नाहीये वेगळ्या कारणासाठी. तर आता प्रेक्षकांनो बघा, सीमा उठून बसली आणि तिने ती पंपरूमची चावी हातामध्ये घेतली रात्रीच्या अंधारात आणि मग ती एकदम आरशासमोर येते, तर तिला तिचंच प्रतिबिंब दिसतंय आरशात आणि ती काय म्हणते बघा आता. सीमा, अगं तुला कळतंय का तू काय करायला चालली असते? तर सीमा खरी म्हणते, ती म्हणते हो मला त्या बोरथळ केटरिंग कंपनीची वाट लावायची आहे आणि अशी वाट लावायची आहे की ती बोरथळ केटरिंग कंपनी कायमची बंद पडली पाहिजे. तर सीमा म्हणजे सीमाचं प्रतिबिंब म्हणत असते अगं पण, तर सीमा इकडे म्हणते नाही माघार घेणं शक्य नाहीये, कारण आतापर्यंत मी जे काही केलंय ना तर ते सगळं मला गमवावं लागेल. तर इकडे अगं पण समीरचं काय होईल? तर सीमा इकडे म्हणते हे सगळं मी त्याच्या आणि माझ्या उज्ज्वल भविष्यासाठीच करते, आज ना उद्या त्याला हे कळेलच, पण आता पण आता माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे, असं ती स्वतःच्याच प्रतिबिंबाला समजावते. आणि तिकडनं ग्रीन सिग्नल आला, स्वतःच्या मनाचा ग्रीन सिग्नल आला आहे म्हटल्यावर ती आता निघाली पंपरूमकडे. बघूया पंपरूममध्ये जाऊन काय काय उद्योग होणार आहेत आणि काय कसं कसं घडणार आहे ते तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर सीमा इकडे बाहेर आली आहे, इकडे समीर आधी जागा आहे का वगैरे बघतेय, बाहेर येते सीमा. तर तोपर्यंत प्रेक्षकांना इकडे आई सुद्धा जागे आहेत हा. आणि सिक्वेन्स बघा कसा दाखवलाय, सीमा आईंना बघते आणि अक्षी भिंतीखाली लपते तिथे आणि आई तेवढ्यात काय करतात, आईंना झोप लागत नाहीये म्हणून आई तिकडनं उठतात आणि आई कुठे जातात तर देवघरात जातात. तर सीमा आईंना बघत म्हणते आता यांचं एवढ्या रात्री काय आहे असं, का जाग्या आहेत ह्या? तर आता आई देवघरात पोचल्यात, देवासमोर जाऊन नमस्कार करतायत त्या आणि एकदम अशी मानबीन खाली घालून वगैरे जातायत देवघरात जाताना, देवासमोर हात वगैरे ला जोडतायत आणि असं डोळ्यातनं अश्रू तर थांबत नाहीयेत. नेमकं काय बेचैनी आहे ती कळेलच आपल्याला. पण प्रेक्षकांना तोपर्यंत इकडे सीमा काय करते बघा. सीमा आधी बाबा वगैरे झोपलेत का व्यवस्थित बघते, मग तिथली खुर्ची घेते, त्या भिंतीजवळ लावते खुर्ची. ती खुर्ची घेतल्यानंतर त्या खुर्चीवर चढते, पलीकडच्या साईडला येते आणि जिथे सी सी टी व्हीची बटणं वगैरे आहे तिथं जाते, तो सी सी टी व्हीचा स्विच बंद करते. अशी सगळी धडपड धडपड चालू आहे तिची. आणि तेवढ्या तिचं लक्ष आधी शमिका उठतेय का किंवा आई येत आहेत का ह्याकडे, धावत धावत जाते ती, स्विच बंद केलेलं आहे तिने बरं का प्रेक्षकांना आता. आणि परत रिटर्न येते ती, इकडच्या साईडची खुर्ची घेते, उचलते, परत त्या साईडला ठेवते, तिकडनं घेते, चढते आणि उतरते, असं सगळं चाललंय तिचं.
कारण आता तिकडे जायला तर पाहिजे ना, इकडे काही खुर्ची वगैरे दिसत नाहीये, त्यामुळे अशी खुर्ची लावली नाही तिने इकडनं. आणि आता ती पलीकडे तिकडे उडी मारून जाते, जाताना हळू जाते, काळजी घेते बरं का. अगदी दबक्या पावलाने सगळं हे काम चालू आहे तिचं, की जेणेकरून इकडे कोण उठणार नाही किंवा कुणाला जाग येणार नाही असं चाललंय. त्यामुळे ते आता तिने काय केलंय बघा, पलीकडे गेले आणि तिकडच्या दारातून म्हणजे तिच्या दारातून ती आता घराच्या बाहेर पडलेली आहे. आणि इकडे आई मात्र देवघरात देवासमोर उभ्या राहिल्या आहेत. सीमा तिकडनं हळूच त्यांना बघत बघत अशी पाठमोरी मागणं पळून जाते. तर आई अगदी म्हणजे मन लावून असं देवाकडे एकदम असं बघत राहिलं, त्यामुळे त्यांचं लक्ष नाहीये पाठीमागून कोण जातंय किंवा कसली चाहूल लागते. आणि मग शेवटी आता आई देवासमोर हात जोडतात आणि म्हणतात, आजवर कुठवर कमी पडले मी, काय चुकलं माझं? म्हणजे माझ्या तिन्ही मुलांना मी चांगले संस्कार दिलेत, आम्ही कधी आमच्या मुलांमध्ये भेदभाव केलेला नाहीये. आमच्या हौसेमौजेपेक्षा त्यांचं सगळं कसं नीट होईल इथेच आम्ही कायम लक्ष दिलंय आणि तरीसुद्धा माझ्या दोन्ही मुलं अशी का झाली? त्या दोन दोघांनी आई-वडिलांबद्दल काहीच वाटत नाही, इतकी बेदरकार कशी झालीत ती आमच्या बाबतीत? मला खरंच काही कळत नाही. असं आई एकदम ना रडून रडून म्हणतात म्हणतात मला मान्य आहे माझा त्याच्यावरती हात उठ उठला, माझ्या एवढ्या मोठ्या मुलाला मी मारलं हे माझं चुकलं, हे मला मान्य आहे, तेव्हा माझी चूक झाली वगैरे आई रडत म्हणतायत. आणि आता आजपर्यंत जो मला मार्ग चांगला वाटला त्या मार्गावरतीच मी चालत आले आणि माझ्या मुलांना सुद्धा मी त्याच मार्गावरती चालायला सांगितलं, पण तेव्हा मकरंदवर मी हात उठला ते खरंच चुकीचं आहे असं आई म्हणताय तिकडे देवबाप्पाकडे. मग मकरंद आणि मितू या मार्गावरनं का जात नाहीयेत, ते असे का वागतायत? देवा मला खरंच काही कळत नाहीये, देवा मला मार्ग दाखव, देवा मला मार्ग दाखव असं म्हणत ना आई रडतायत. तर इकडे सीमा आता बाहेर आलेली आहे, बघूया प्रेक्षकांनो काय करते ती. पंपरूम उघडून सीमा पंपरूमच्या इथे आतमध्ये येते आणि आता बघा काय काय कसं कसं घडतंय. आधी ती कडेकडेनं जाते एका साईडला आणि तो मिक्सर तिला दिसतोय, जो मिक्सर शॉर्ट सर्किट होणार असं जे काही चालू होतं कालच्या भागात बोलणं, त्यामुळे तो मिक्सर दिसतोय. आणि ती काय करते बघा प्रेक्षकांनो, मिक्सर आधी उचलते तिकडचा आणि मग तो मिक्सर उचलून ना इकडे स्विच जवळ नेऊन ठेवते. बघा प्रेक्षकांनो काय काय कसं कसं चाललंय तिचं. मिक्सर तिने त्या स्विच जवळ आणून ठेवलाय, त्या स्विचमध्ये ती वायर घुसवते, आधी कोण येतंय नाही येतंय ते बघतीये. आणि आता बघा पुढे काय करते ते, तिकडचंच ना एक कापड वगैरे घेऊन येते तिथं. ती आधी शोधाशोध बरीच करते बरं का ती, आणि तेवढ्यात तिला तो नॅपकिन दिसतोय, तो ती नॅपकिन ना असं हातामध्ये घेते आणि ना काय काय विचार करत येते. आता ती कुठे कुठे काय काय ठेवलंय हे शोधते. आता काय ठेवलंय बघायला पाहिजेत ना, तर ती काय करते, तेलात तो नॅपकिन बुडवते. हा, तिथे कढईमध्ये तेल ठेवलेलं असतं स्वीटीने कालच्या भागामध्ये, त्या तेलामध्ये तो नॅपकिन बुडवते आणि तो नॅपकिन तिथे ना नेऊन त्या मिक्सर जवळ ठेवते. आणि आता बघा पुढे काय करणार आहे ती ते.
अजून पेल्यामध्ये तेल घेते त्या ह्याच्यातलं आणि ते तेल ना जवळजवळ सगळीकडे असं स्विचजवळ ओतते ती आणि इकडे तिकडे शिंपडते, मिक्सरच्या आजूबाजूने सगळीकडे तेल शिंपडते, भिंतीला वगैरे तेल सगळं तिनं ओतलेलं आहे ते. आणि आता बघा पुढे कसं काय घडतंय ते. सगळीकडे तिनं ते तेल ओतले, सगळ्या भिंतींवर ओतत चालली ती तेल हळूहळू. आणि आता तिचं जे काम चाललंय ते सगळं शांतपणाने चाललंय, थंड डोक्याने करते बरं का अगदी. आणि परत तेल घेते, परत बाकीच्या ठिकाणी ओतते आणि जिथे पडलेलं असतं ते पडलेलं असतंच हां, म्हणजे कालचं तेल जिथे सांडलेलं आहे ते तिथंच आहे, पण हिनं बाकीच्या ठिकाणी सगळीकडे तेल ओतलेलं आहे अक्षरशः. अगदी पेल्या पेल्यानं तेल ओतते, मग पेला असा झाडते तिथे. आणि आता बघा पुढे काय करणार आहे ती. आणि अशी शांत होऊन अशी एकदा बघते, एकदा विचार करते परत आणि मग हळूच ना तिथलं स्विच तो बटन ऑन करते, मिक्सर फिरवते. आणि आता प्रेक्षकांनो मिक्सर फिरवल्यानंतर तो मिक्सर इकडे बघत राहते त्या मिक्सरकडे, तर मिक्सर तिथे लगेच ना तो स्पार्क व्हायला चालू होतोय हळूहळू. आणि मग हळूहळू त्या मिक्सरमधनं आगीच्या ज्वाळा निघायला लागतात आणि तिथे बाजूला नॅपकिन असतो, तिथे त्या नॅपकिनला ती आगीची ज्वाळा लागते. आणि इकडे सीमाच्या चेहऱ्यावर प्रेक्षकांनो आनंद बघा केवढा आहे, ती केवढी हसती आहे आगीच्या ज्वाळांना बघून. तर इथे प्रेक्षकांनो ही इकडे हसती आहे आगीच्या ज्वाळांना बघून, पण तिकडे आई मात्र रडतायत. त्या म्हणताय देवासमोर की हा सगळा केटरिंग कंपनीचा जो काही मी घाट घातलाय ते घर वाचावं म्हणूनच ना, आणि त्यामुळे बाकीच्यांची मनं दुखावले गेली आहेत, मला संकेत दे देवा, मला मार्ग दाखव असं म्हणून ना देवा इकडे प्रार्थना करतायत. आणि इकडे सीमा म्हणते good bye Borthal catering company, I am so sorry Sameer, तुझ्या आईचं आणि माझ्या परमपूज्य सासूबाईंचं स्वप्न मी आता चांगलं भस्म होतंय असं ती म्हणते आणि हसते स्वतःशीच आणि म्हणते आता बोरथळचं घर पण विसरा आणि पर्यायाने हेही घर विसरायचं, असं सगळं चाललंय तिच्या मनामध्ये. आणि आता आगीच्या ज्वाळा सगळ्या सगळीकडे पसरत चालल्यात. बघता बघता आग सगळीकडे लागले. सीमा ती आग बघत तिथेच उभी राहिली बरं का प्रेक्षकांनो, आणि हसतीये, तिच्या चेहऱ्यावर आनंद बघा केवढा सगळा चाललाय तो. आणि एके ठिकाणी जाता जाता तिचा पाय तिकडनं घसरतो आणि ती तिकडे डोक्यावरच पडते अक्षरशः. आणि ते तेल कुठलं कळलं का, पाय घसरून पडलेलं ते कालचं तेल आहे, सी-, स्वीटीच्या हातून सांडलं होतं ते. आणि ती उठायचा प्रयत्न करत असते पण अशी ती एकदम ती मूर्छित होऊन तिथे पडते. तर इकडे आईंना एकदम ना असं ने-, नमस्कार करता करता एकदम असं वास घ्यायला चालू करतात त्या. जळण्याचा का वास येतोय, गॅस तर बंद आहेत असं म्हणतात. आणि मग त्यांच्या डोक्यात ट्यूब पेटते, बाहेरून येतोय का वास. आणि मग त्या एकदम बाहेर जातायत आणि मग इकडे तिकडे बघतायत, इथे तर काहीच नाहीये. आणि मग प्रेक्षकांनो पंपरूम असं म्हणत आई अक्षरशः की नाही त्या पंपरूमकडे धावत सुटतात आणि बाहेरून बघतात तर अरे बापरे, पंपरूमला आग कशी लागली. आणि मग आई हाका मारायला चालू करतात, समीर, मकरंद, स्वीटी. आणि मग त्यांना ना तेवढ्यात असा आवाज येतोय. तर सीमा तिथं आत खोकताना दिसते आईंना आणि सीमा तिकडे उठते आणि मग परत अशी चक्कर येऊन पडते, जोरजोरात खोकते. ओ हो आई, समीर, पहिली हाक आईलाच मारलीस ना तू, आई समीर असं म्हणून परत हाक मारते. आणि मग कोणतरी अडकलंय वाटतं आतमध्ये, कशी जाऊ मी असं आई इकडे म्हणतायत. आई जोरजोरात हाक मारतायत समीर समीर असं म्हणून. आणि इकडे सीमा पण जोरजोरात हाका मारते समीर आई. आणि मग परत डोकं असं धरून ना गच्च बसले. आणि मग प्रेक्षकांना ना इकडे ना हळूहळू बाबा जागे होत आहेत बरं का. स्वीटी आणि मकरंद सुद्धा बाहेर येत आहेत, समीर सुद्धा बाहेर येतोय, शमिका सुद्धा बाहेर येते. आणि मग सगळ्यांना इकडे आधी वास काहीतरी जळल्यासारखा वास येतोय. मकरंद विचारतोय कुठे काय आग लागले काय दादा? तोपर्यंत स्वीटी म्हणते पंप रूम. आणि मग समीर आणि सगळे ना जवळजवळ पंप रूमकडे धावतच जातात. बाबा सुद्धा काय असं म्हणत झोपलेले उठून बसत असतात. समीर शिट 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 असं म्हणत बाहेर पळत येतोय. तर आई इकडे हाका मारतायत समीर मकरंद स्वीटी आहो या लवकर, असं सगळं चाललंय हाका मारायला. आई अशा घाबरून सगळीकडे बघतायत. स्वी सीमा मात्र तिकडे खोकत उभी आहे. आई म्हणतात अरे सीमा म्हणून हाक मारतात, तर इकडे आई म्हणून समीर आणि ओरडतात. बाबा शुभा शुभा आत गेले म्हणून बाबा पळत जात असतात. तर मकरंद इकडे अडवतो त्यांना, म्हणतो सगळ्यांनी आत नको जायला, थांबा थांबा. तर आईचं बाबांचं चाललंय अरे शुभा आतमध्ये अडकले, तर आई येईल तुम्ही थांबा थांबा. तर आई आई असं म्हणून हाका मारतायत सगळेजण बाहेरनं. तर इकडे बघा प्रेक्षकांनो, सीमा बघा कशी खोकत खोकत इकडे हे करते. तर आईचं चाललंय सीमा सीमा सांभाळून मी आली आहे ना आता, सीमा सीमा सावकाश थांब, उठ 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 असं चाललंय आईचं. सीमा तर अगदी डोकं बिकं धरून हसते हलते. आई तिला असं खांद्यावर बिंद्यावर घेतायत. आणि ना तेवढ्यात तो असा की नाही रॅक असतो तो असा आडवा पडतो त्यांच्या. आणि बघा प्रेक्षकांनो, आई आता त्या आगीतनं ना सीमाला सावरत सावरत इकडे बाहेर तर घेऊन आलेत. आता सीमा काय करतेय ते बघत राहणं गरजेचं आहे. पण सीमाने तिकडे वेगळेच रंग दाखवायला सुरू केलेत आपले. आई असं हळूहळू घेऊन येत आहेत. आणि मग सीमा तू काय करत होतीस आतमध्ये असं समीर पहिला प्रश्न विचारतो आणि ओरडतोय तिच्यावर. तर आई आधी म्हणतात समीर आता हे बोलत बसायची वेळ नाहीये, तिला घेऊन चला. आणि आता तिला आता सगळ्यांनी बसवलंय बरं का. फायर ब्रिगेड पण आलेले आहेत कारण मकरंदने फोन केला. तर इकडे स्वीट सीमा आता कशी रडायचं नाटक करते बघा, आई आई. तर असं रडू नकोस बाळा तू असं आई समजावतायत. आई तुमची केटरिंग कंपनी. तर लगेच आई म्हणतात सगळं जळून खाक झालं, सगळं संपलं. तर सीमा रडायचं नाटक करत करत इकडे हसते. बाबा वगैरे कसे बघतायत बघा, सगळं जळून खाक झालं म्हटल्यानंतर, सगळं संपलं असं म्हटल्यानंतर. तर आता समीर येतोय आणि तो म्हणतोय मला एक सांग, तू आता एवढ्या रात्री तिथे काय करत होतीस असा प्रश्न विचारलाय. तर सीमा लगेच म्हणते मी, अरे मी तिथे काय करत होते म्हणजे, अरे मी आग लागलेली बघितली आणि ती विझवण्यासाठी मी आतमध्ये गेले असं सीमा सांगते बरं का प्रेक्षकांनो. पण या सगळे बाकीच्यांना संशयित नजरेनं बघतायत, शिवाय आई सोडून बाकी सगळ्यांचं सगळ्यांचा संशय आहे. पण आई प्रश्न विचारतायत तू कशी बघितलीस आग लागलेली? तर इकडे सीमा म्हणते माझा एक ओव्हरसीज कॉल सुरू होता, यू एसच्या एका क्लायंट सोबतचा कॉल सुरू होता. समीर अरे तुला मी सांगितलं होतं ना की माझा एक इम्पॉर्टंट कॉल आहे म्हणून. तर समीर म्हणतो मला नव्हतं माहिती. तर सीमा बघा कशी बघते त्याच्याकडे. स्वीटी जरा संशय घेऊन बघते. तर सीमा चिडून म्हणते समीरला तुझ्या कधीच काही लक्षात नसतं, पण मला एक हर-, हरकत नाही, आता मला या सगळ्याची सवय झाली वगैरे.
तर सीमा म्हणते, आई हो माझा एक कॉल सुरू होता, माझ्या रूममध्ये रेंज नव्हती म्हणून मी बाहेर आले होते आणि मग बाहेर आल्यानंतर ना नशीब मी बाहेर आले आणि मी आग बघितली, नाहीतर काय झालं असतं हो आई, नाहीतर काय झालं असतं हो आई, असं म्हणत ना अगदी नाटक करत आईच्या जवळ मिठी मारून रडतीये. आत्याबाई मान डोलावतायत. तर तर प्रेक्षकांना स्वीटी सीमाकडे बघतीये. समीर, स्वीटी, मकरंद, बाबा, शमिका या कुणालाही सीमावर संश म्हणजे सगळ्यांना संशय येतोय शिवाय आई सोडून. आई विचारतायत सीमाला परत एकदा की अगं खरं तू आगीमध्ये का केलीस, मी वेळेवरती तिथे आले नसते तर काय झालं असतं याचा विचार केलायस का तू, असं म्हणून आई विचारतायत अगदी सीमाला. आणि मग प्रेक्षकांनो सीमा म्हणते ॲक्च्युली मी आतमध्ये गेले आणि पाय घसरून पडले, डोक्यावर पडले मी, असं वगैरे सांगतेय सीमा. बाबा बघा कसे बघतायत. सीमा पुढे सांगते माझी शुद्धच हरपली त्यामुळे मी काही नाही करू शकले हो. तर आई बघा कशा अगदी म्हणजे अगदी खूप बाबापुता करतायत तिला आणि बाकी सगळे बघा कसे बघतायत परत एकदा. आई म्हणतात तू आग विझवायचा प्रयत्न केलास हेच खूप आहे वगैरे. तर सीमा म्हणते आई अहो मी इथे आग बघितली ना तेव्हा माझ्या मनात एकच विचार सुरू होता की काही झालं ना तरी माझ्या समीरची बोतळ केटरिंग कंपनी जळता कामा नये, असं एकदम रडून रडून सांगतेय बरं का. आणि प्रेक्षकांनो म्हणजे किती किती पाताळयंत्री बाई दाखवले बघा. अरे समीर पण तुझं स्वप्न जळून राख झालं रे, असं सांगतेय परत एकदा ती ते समीरकडे बघून बोलते. आणि मग समीर म्हणतो आत गेल्यानंतर तू काय पाहिलंस असं विचारतो. तर स्वीटी सुद्धा आता कान देऊन ऐकते बघा सीमा काय सांगते ते. सीमा म्हणते मी आत गेले तेव्हा ना स्विच मधून ठिणग्या दिसल्या असं सांगते सीमा. आणि बाबा वगैरे सगळे आता तिच्याकडे बघायला लागलेत. स्वीटीला मनात काहीतरी प्रश्न आहेत पण ती आता नंतर विचारेल, आता बघूया. तर समीर म्हणतो तू ते बघितलंस तर ते कापड असं म्हणून. तर सीमा लगेच म्हणते समीर अरे तू उलटच मला का क्वेश्चन्स विचारतोय परत सगळे. तर आता लगेच ना प्रेक्षकांना आई लगेच सीमाची बाजू घेतात, म्हणतात सीमा सीमा थांब थांब शांत हो, तुला कोणी काही विचारणार नाही आता. तर आईकडे समीर कसा बघायला लागतो बघा. तर आई म्हणतात समीर अरे असं काय करतोयस, अरे त्या क्षणी तिला जे काही सुचलं ते तिने करायचा प्रयत्न केला, तिने आग विझवायचा प्रयत्न केला, हेच खूप आहे वगैरे असं तिची बाजू घेऊन बोलतायत बघा प्रेक्षकांनो. किती भोळा असावं एखाद्या माणसाने आणि किती नाटकी असावे एखाद्या माणसाने बघा. तर आई म्हणतात तुला माहितीये मी जेव्हा की आतमध्ये गेले ना आणि सगळीकडे आग लागली होती, तिला असं ना असं आगीत पडलेलं पाहिलं तर खरंच मला कळालं नाही मी काय करू. तर सीमा बघा कशी हसतीये आणि लगेच आईनी जवळ घेतल्यानंतर लगेच रडायचं नाटक करते. आई म्हणतात मला कळतच नव्हतं तिला कसं वाचवायचं ते वगैरे आणि कसं बाहेर काढायचं ह्याच्यातून, असं सगळं चाललंय. तर आता प्रेक्षकांनो तेवढ्यात ना तिकडे फायर ब्रिगेडचे माणूस येतात आणि म्हणतात की आग आता आटोक्यात आली आहे, पण तुमची जे काही पंप रूमचं सामान होतं किंवा जे काही सगळं साहित्य होतं तिथे ते सगळं मात्र जळून खाक झालंय. आणि हे ऐकल्यानंतर प्रेक्षकांनो सीमा गालातल्या गालात हसतीये बरं का तिकडे आतमध्ये.
आणि समीर आईकडे असं बघतो, तर ते तुम्हाला काही फॉर्मॅलिटीज करावे लागतील तर मी पेपर घेऊन येतो असं म्हणत ते ऑफिसर जात आहेत. आत्याबाई बघा कशा या सगळ्याकडे जरा अजून काही बोलत नाहीयेत, पण सीमा मात्र तिकडे गालातल्या गालात असते. मग स्वीटी येते अगदी सीमाच्या जवळ, तिच्या हाताला धरून बिरून तिला आतमध्ये घेऊन जाते. हिला हसताना ना कोणीतरी बघायला पाहिजे होतं आणि पकडायला पाहिजे होतं, म्हणजे बरोबर सगळे म्हणजे जोडणा लागली असती सगळ्याची. तर आता प्रेक्षकांना बघा सगळे घरामध्ये गेलेत आणि आता बघू पुढे काय घडतंय ते. तर मिताली येऊन म्हणते, वहिनी बरं झालं तुला समजलं आग लागली ते, नाहीतर सगळ्या घराला अख्ख्या आग लागली असती, नाहीतर घर जळलं असतं. तर आई पण म्हणतात, हो ग खरंच सीमा वाचली ना हेच खूप झालं. तर सीमा बघा कशी बघते आणि मितालींना मान डोलावते तिकडे बघून. तर प्रेक्षकांना आता ह्या सगळ्यामध्ये ना सगळे गप्प बसलेले आहेत. आई म्हणतात, अजून माझ्यासमोर डोळ्यासमोरून ते दृश्य हलत नाहीये, मी अशी धावत आत गेले, सगळीकडे आग लागली होती आणि तिथे सीमा पडलेली दिसली मला, मला कळेच ना की मला आता कशी वाचवू, काय करू वगैरे सगळं आई परत एकदा सांगतायत. आणि प्रेक्षकांना सगळे आईकडे आणि सीमाकडे बघतायत बरं का. कुणाच्याही चेहऱ्यावर इकडे सीमाविषयी करुणा दिसत नाही. आई विचार लगेच समीर विचारतो, आई तू पण सरळ अगं आत शिरलीस. तेवढ्यात मकरंद पण म्हणतो, नाहीतर काय. तर समीरकडे आणि मकरंदकडे मी सीमा बघा कशी बघते डोळे वटारून. आई पुढे म्हणतात, अगं मग काय करणार समीर, अरे मी तुम्हा सगळ्यांना खूप हाका मारल्या होत्या, पण काय आहे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचलाय, तुम्हाला ऐकू गेलंय का नाही हे कळायला आम्हाला मार्ग नव्हता ना, म्हणून मग मी काय केलं, घरात येऊन तुम्हाला उठवण्या इतपत वेळ नव्हता, म्हणून मी शेवटी आत शिरले, असं इकडे नाही सगळ्या गोष्टीचं स्पष्टीकरण देत आहेत बरं का. तर स्वीटी पण जरा विचार करते या सगळ्या गोष्टीवरनं. तर प्रेक्षकांनो बोलणार नाही तर आत्याबाई कसल्या, तेवढ्यात आत्याबाई आता बोललेल्या आहेत आणि आत्याबाई काय म्हणतात, शुभे सुनेसाठी चक्क तू आगीत उडी मारलीस असं म्हणतात बरं का आत्याबाई. आणि मग आई आत्याबाईंकडे बघतायत आणि मग आत्याबाई पुढे कशा बोलतात बघा. तोपर्यंत ना आत्याबाईंना बोलू द्यायच्या आधीच ना इकडे स्वीटी वगैरे सगळे बघत असतात आत्याबाईंकडे. आणि तोपर्यंत सीमा म्हणते, हो नाही तुम्ही होता म्हणून खरंच बरं झालं वगैरे. तोपर्यंत आता फायर ब्रिगेडचे माणूस आले, ते म्हणतात मिस्टर समीर किल्लेदार, तर आगीचे डिटेल रिपोर्ट्स घ्या असं म्हणून ते देतात. तर इकडे साहेब कशामुळे नक्की आग लागली होती कळलं का असं आई विचारतात. तर शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती असं ते सांगतायत. आता बघा पुढे काय काय होतंय ते. तर समीर म्हणतो की आम्ही सगळे स्विच बंद केले होते. तर फायर ब्रिगेडचा माणूस म्हणतो पण आग लागली होती हे तर खरं आहे ना असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो पुढे बघा, हे घर कुणाच्या नावावर आहे असं वगैरे विचारतात ते. तर बाबा म्हणतात तिकडनं माझ्या नावावर आहे. तर ते म्हणतात अहो तुमच्या आवारात तुम्ही क्लाउड किचन सुरू केलं हे खूप चुकीचं आहे. आता बघा क्लाउड किचनवरती कसं बोलता येते आणि मग पुढचे नियम वगैरे कसे सांगता येते. त्याला आवश्यक असलेले कुठलेही प्रिकॉशन्स पाळले गेलेले नाही आहेत. तुम्हाला जर का हे रिबिल्ड करायचं असेल तर तुम्हाला फायर सेफ्टीच्या रेग्युलेशन्स प्रमाणे तुम्हाला सगळं व्यवस्थित करावं लागेल असं सगळं सांगता येते आता फा जे ऑफिसर आहेत ते. आणि मग नाहीतर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा म्हणजे आदेश सुद्धा देत आहेत ते. आणि मग समीर वगैरे म्हणतात की नाही आम्ही सगळं ते करून घेऊ आता इथून पुढे जे काही करायचंय ते. प्रेक्षकांना आता बघा सीमा तेवढ्यात काय गुगली टाकते बघा. सीमा म्हणते तेवढ्यातच तर ते साहेब आधी म्हणतात करावंच लागेल, नाही तर तुम्हाला काम चालू करता येणार नाही वगैरे ते सगळं सांगतात आधी. आणि आता प्रेक्षकांना बघा ऑफिसर आणि आम्ही ते सगळं करून घेऊ असं सीमा म्हणते आणि तेवढ्यात म्हणते समीर ते उंदरांचा सुद्धा बंदोबस्त करावा लागेल असं विचारते बरं का मुद्दामून. आणि आता ते ऑफिसर म्हणतात उंदीर, तर समीर बघा कसा त्यांच्याकडे बघतोय आणि ते ऑफिसर विचारतात इथं उंदीर आहे, तर समीर नाही नाही म्हणतो, तर सीमा तिकडनं हो असं म्हणते. आणि मग प्रेक्षकांना बघा समीर म्हणतो आधी होते हो उंदीर, आम्ही काम सुरू करायच्या आधी उंदीर होते, तर आई पण हो वगैरे असं म्हणतात. आणि मग आता प्रेक्षकांना बघा पुढे काय घडणार आहे ते कसे बोलतात ते ऑफिसर. ते म्हणतात मिस्टर किल्लेदार हे चुकीचं आहे, त्या म्हणतायत हो तुम्ही म्हणताय नाही आणि काय चाललंय हे. तर समीर ना सीमाकडे बघतो, तर सीमा बघा कशी आपला आनंद असं म्हणजे असं दाखवते हळूच. आणि मग इकडे ते ऑफिसर म्हणतात अहो तुमचा फूड बिझनेस आहे, तुमच्याकडे हायजीन किती बेस्ट असलं पाहिजे वगैरे बोलायला चालू करताय तिकडे. आणि मग प्रेक्षकांना ना समीर सीमाकडे बघायला लागलाय. ते ऑफिसर पुढे म्हणतात तुमच्याकडे क्लाउड किचनचं परमिशन आहे का असं विचारतायत. तर आई एकदम ना असं गप्पच, आता सगळे गप्पा बसल्यात. आता प्रेक्षकांना बघा पुढची प्रश्नाची सरबत्ती कशी चालू झाली ते आणि कसं सांगतायत विचारतायत ते. तर समीर म्हणतो म्हणजे परमिशन आहे, एफ एस एस आयचा परवाना आहे का तुमच्याकडे असं विचारताय तिकडे ते ऑफिसर परत. तर आई म्हणतात की नाही म्हणजे आम्ही ॲप्लिकेशन केलं होतं तर टेम्पररी लायसन्स दिलंय तोपर्यंत त्यांनी आम्हाला, आणि मग ते आता कर येऊन ते सगळं व्यवस्था बघून आम्हाला ओरिजिनल लायसन्स देणार आहेत वगैरे अशी आई सगळी माहिती सांगतात. आणि मग प्रेक्षकांनो समीर म्हणतो आणि आमच्याकडे आरोग्य खात्याकडचं खात्याचं कॉर्पोरेशनचं वगैरे सर्टिफिकेट आहे आमच्याकडे. तर प्रेक्षकांना आता एवढी सगळी माहिती सांगितली. आता बघा तेवढ्यात बाकीचे सगळे मानाबिना डोलवतात. आमच्या ऑफिसरने जर का निगेटिव्ह रिपोर्ट दिला ना तर तुमचे हे सगळे परवाने कॅन्सल होतील असं आता त्यांनी सांगितलंय बघा ऑफिसरने. त्यामुळे आता नवीनच टेन्शन ह्यांना सगळ्यांना आलंय. तर सीमाला ऐक ते ऐकून मात्र आनंद झालाय बरं का प्रेक्षकांनो. ते ऑफिसर म्हणतात तुम्हाला स्पष्ट सांगतो, तुमच्या या बिझनेसमुळे तुमच्या आसपासच्या लोकांच्या जीवावर जर का बेतणार असेल तर तुमचं लायसन रद्द होईल असं आता त्याने सांगितलंय त्या ऑफिसर्सने. त्यामुळे सीमाला तर इकडे असं म्हणजे डबल आनंद होतोय. आत्याबाई मात्र आ असं म्हणजे धक्का बसल्यासारखं करतायत. सीमाचा आनंद मात्र तिच्या चेहऱ्यावर मावतच नाहीये. आता पुढे काय घडणार, सीमा अजून काय डाव खेळणार का, ही लायसन्स रद्द होतील का मिळतील, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळत राहतील. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सीमाला वाचवलंय आईने खरं तर, पण तिच्या चेहऱ्यावर तसं काही दिसतच नाहीये. जर आईने तिला तिथंच सोडलं असतं तर बरं झालं असतं असं म्हणायला हरकत नाही आता, कारण ती उलट्या काळजाने इकडे बोलायला चालू करते. तिचा आनंद बघा कसा म्हणजे अगदी ओसंडून वाहतोय ऑफिसर्सने पण बोलल्यानंतर. अशा सगळ्या गोष्टी घडतायत. बघूया पुढे काय घडणार आहे ते. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कारण उद्याच्या भागामध्ये इकडे आई आणि समीर त्या जळलेल्या पंप रूममध्ये आल्या आहेत. समीर ढसाढसा रडतोय बिचारा. तर आई म्हणतायत तुझी आई आहे तुझ्यासोबत, या राखेतून पुन्हा आपण बोरथळे केटरिंग कंपनी उभी करूया. तर बोरथळ केटरिंग कंपनीला मी कायमचं टाळं लावलंय हे जेव्हा सीमा फोनवर बोलत असते तेव्हा त्या गोष्टी आत्याबाई इकडे भिंतीच्या आडून दाराच्या आडून ऐकतायत आणि त्यांना धक्का बसलाय. तर समीर इकडे आईला प्रश्न विचारतोय की ऑर्डर्सचं काय होणार, लोक विचारतायत कधी ऑर्डर्स मिळणार, वेळेत होणार की नाही. बघूया ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं काय कधी मिळतात ते. सबस्क्राईब करा आणि बघत राहा.